सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे खीरारीयां नेत्रपतन, लीळा क्रमांक पंचावन्न. एक गाव कान्हरदेव राजाचा, एक गाव त्याच्या सेनापतीचा. त्या गावात गोसावियांचे वास्तव्य. कान्हरदेवाच्या गुराख्यांनी सेनापतीच्या साळवनात बळेच म्हशी चरायला घातल्या. दोन्ही गुराख्यांचे भांडण झाले. राजाच्या गुराख्यांनी सेनापतीच्या गुराख्याला मारले. सगळा गाव मदतीसाठी धावला. त्यांच्याबरोबर गोसावीही उपरण्याची ढाल करून हाताला उपरणे गुंडाळून निघाले. सर्वज्ञ म्हणाले, जसे काही आम्ही त्यांचे वेठबिगारीचे विना पैशाचे नोकरच, तसे आम्ही त्यांच्या पुढे पुढे धावू लागलो. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही भांडण मिटवू लागलो तर कान्हरदेवाचे गुराखी आमचे ऐकत नव्हते. त्यांच्यातील एकजण पुढे आला. तो म्हणाला, जा आपल्या मालकाला सांगा. असा त्याचा अगोचरपणा पाहिल्यावर चटकन थाप मारली. थापेबरोबर त्याचा डोळा खाली पडला. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही डोळा आमच्या हातात घेतला आणि परत जागच्या जागी लावला. आमच्या मुखात पानाचा विडा होता, त्याचा चोथा डोळ्यावर बांधला. मग डोळा मागच्या सारखाच झाला. तो म्हणू लागला, गोसावियांनी मला मारले नाही, मला डोळा दिला. मग समझोता झाला. ते आपल्या गावाला गेले. आम्हीही तेथून निघालो. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.